Sanjay राऊतांनी पण टीका केली बुवा आज, म्हटलं की भाजपबरोबर जे दोन कचऱ्याचे डंपर आले त्याच्यामुळे महाराष्ट्र हा भाजपच्या हातातून निसटतोय, म्हणून लोक म्हणतायत की नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रातून निवडणूक लढवली पाहिजे.
आता मला कळत नाही राऊतांबद्दल काय बोलायचं आता मी. कचऱ्याचे डंपर तुमच्याबरोबर कोणीच राहिलेलं नाही, जे राहिले ते तर आता सगळे म्हणजे तुमच्याबद्दल पन्नास पंचावन्नपैकी पाच जणं राहणार नाहीत आणि तुम्ही तरी पण तुमची मस्ती जात नाही, तुमची रग अजून जात नाही. आपण जरा सांभाळलं पाहिजे, आपल्या चुका काय झाल्या त्याच्यावर आपण थोडंसं परीक्षण निरीक्षण केलं पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. ते दिलं सोडून आणि हे कचऱ्याचे डंपर गेले, हे याचे डंपर गेले, गटारीतली घाण गेली, उकिरड्यावरची घाण गेली. मला वाटतं तुमच्याकडे कोणीच राहिलेलं नाही आता, कोणीच राहिलेलं नाही. आता तुम्ही आज जे नावं सांगतायत ते सुद्धा आमदार इकडे यायला तयार झालेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आता बिचाऱ्यांचा खरं म्हणजे तोलच गेलेला आहे, त्यांचा बॅलन्स गेलेला आहे. सकाळपासून मग काहीतरी वेडंवाकडं बोलायचं, घाणेरडं बोलायचं, कुठेतरी वेडंवाकडं बोलून प्रसिद्धी मिळवायची, एवढंच त्यांचं तर काम राहिलेलं आहे.
वार
आपण येत्या एक निवडणुकीच्या निकालामध्ये ते सुद्धा सगळे साफ होतील. तुम्हाला म्हणजे कुठे ते बघायला दिसणार नाहीत, नावालासुद्धा <laughs> तोंडी लावायला आपण म्हणतो की लोणचं गिंचं असतं तसंसुद्धा मला वाटतं उबाठा कुठे त्या ठिकाणी दिसणार नाही. सगळं उबाठाचा फपुटा होणार आहे.
होय का? वारजेला कार्यक्रम सुरू असताना फडणवीस कोपऱ्यात जाऊन बोलले, तर वारजेला कार्यक्रम सुरू असताना व्यासपीठावर फडणवीस कोपऱ्यात जाऊन फोनवर बोलले, तर त्याच्यावरून पण संजय राऊतांनी म्हटलं की मर्द पाहिजे, मर्दाने समोरून बोललं पाहिजे होतं फोनवर, कोपऱ्यात जाऊन बोलायची काय गरज होती बॉस?
हम्म. हम्म. आता समजा दिल्लीहून एखादा फोन आला तर ते काय लाऊडस्पीकरवरून बोलणार आहेत का नेत्यांशी? त्यांचं डोकं ठिकाणार आहे का? या राऊतांचं डोकं ठिकाणार आहे का? या माणसाचा खरा इलाज केलाच पाहिजे आता. हां, त्याच्या डोक्याचा इलाज केला पाहिजे. आता एखादा फोन आला तर तुम्हाला समजा उद्धवजींचा कुठल्या कार्यक्रमात फोन आला तर तुम्ही काय काय माईक लावून बोलणार आहे का? बोला उद्धवजी कसं करायचं म्हणून, कोणाला तिकीट द्यायचं, काय करायचं म्हणून. साधं जनरल नॉलेज आहे. मला वाटतं देवेंद्रजींनी म्हणजे काही केलं नुसतं इकडे बघितलं तरी का बघितलं, तिकडे बघितलं हसले तरी पण काय घा घाणेरडे काही टिप्पणी करतात, स्माईल केलं तर तरी पण टिप्पणी करतात. हे मला कळतच नाही या माणसांचं काय करावं. मला वाटतं हे वैफल्यग्रस्त झालेले आहेत, यांचा इलाज करावा लागेल. तुम्ही बघा निवडणुकीच्या निकालानंतर यांचा दोघा तिघांचा इलाजच करावा लागणार आहे.
शासनाच्या निधीमधून करणार का?
चला बस झालं.